राज्यसभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचे राज्यभरात पडसाद उमटायला सुरुवात झाली असून नाशिकमध्ये देखील शहर काँग्रेसच्या वतीने अमित शहा यांच्या विरोधात आंदोलने करण्यात आले आहे. नाशिकच्या शालिमार परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ काँग्रेसने अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन करत अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध केलाय.
माफी मागा, माफी मागा. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
देशाचे गृहमंत्री श्री अमित शहा यांनी राज्यसभेमध्ये भाषण करत असताना, विरोधी पक्षावर टीका करत असताना या घ भारतीय ज राज्यघटनेचे शिल्पकार आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अतिशय चुकीच्या पद्धतीने अपमान करण्याचा प्रयत्न केला. विरोधी पक्षाचे लोक सारखं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात, म्हणून ज्या पद्धतीने टिंगल टवाळी करण्यात आली ते अतिशय निषेधार्थ आहे. जगाने स्वीकारलेल्या भारताच्या लोकशाहीचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आदिवासी असेल, दलित असेल, दीनदुबळा असेल, कामगार असेल, मजबूर असेल, त्या मजदुराला सुद्धा न्याय द्यायचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि हे सर्व जगाने बघितलेलं आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान वारंवार भारतीय जनता पक्ष असेल, आर एस एस असेल, मनुस्मृती मानणारे हे लोक जे संविधानाला मानत नाही, जे मनुस्मृतीला मानतात, हे कायम महापुरुषांचा अपमान करत आलेले आहेत. ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये इंग्रजांची माफी मागितली, त्या भारतीय जनता पक्ष असेल, आर एस एसच्या लोकांकडनं दुसरी अपेक्षा करू शकत नाही. परंतु यापुढे जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, अन्य महापुरुषांचा जर यांनी अपमान करण्याचा प्रयत्न केला तर आज लोकशाही माध्य मा-, मार्गातून आम्ही निषेध केलेला आहे. भविष्यामध्ये काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.
यावेळी काँग्रेसच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो हातात घेऊन अमित शहा आणि भाजप सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत या घटनेचा निषेध नोंदवला. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.